नमस्कार मंडळींनो, स्वागत असा आपल्या लाडका Naresh Kamtekar Vlogs आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आज ganeshchaturthi आणि ganeshchaturthीच्या निमित्ताने आज आपल्या गणपती बाप्पाचं आगमन आपल्या आज घरी होणार असा एक आनंदाची एक भक्तिमय वातावरण आपल्या ह्या वातावरणात बघा, तुम्ही जर बघाल एक चैतन्य तुम्ही अनुभवाल. तर मित्रांनो, आज आपले सगळे चाकरमानी म्हणजे मुंबईवाले सगळे इलेले आहेत आणि आता आपण जाणार आहोत ते म्हणजे आपल्या गणपती बाप्पा आणू. तर मित्रांनो, ह्या गणपती बाप्पा आणताना जी काही मजा असता ती आज मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार. तर मित्रांनो चला, तर मित्रांनो हा व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. तर चलो आपण आता गणपती बाप्पा आणू जाऊया. चलो, तर आता आपण सगळे जमलो आणि आता आपण जाणार आहोत गणपती आणूक. तर चला आता आपण इथे बेळण्यात म्हणजे जिकडे आता आपला गणपती असता, ही आपली हा गणपतीची शाळा आपण मागच्या व्हिडिओत बघितलाच असतात. तर आपण आता शाळेत जाऊया ह्या आणि आपल्या गणपती बाप्पा बघूया, सुंदर बनवल्याने या. आणि हो आमचो गणपती बाप्पा म्हणजे कामतेकरांचो राजा. आता आपण ह्या गणपती बाप्पा घेऊया आणि आता आपण आपल्या घरी जाऊया. तर चला, आमचे सर्व कामतेकर कुटुंबीय आता एकत्र इलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही जर बघाल तर खरोखर ज्या दिवशी गणपती आपले हे बाप्पा येतात त्या दिवशीपासून ह्या वातावरणातच, त्या वातावरणात नव्हे तर पूर्ण ह्या जगभरात एक चैतन्यमय वातावरण एक निर्माण होता. आणि तसाच ह्या चैतन्यमय वातावरण तुम्ही जर बघाल तर अनुभवू शकता. मित्रांनो, कोकणातील ह्या ज्या आपल्या गणेशोत्सव त्या म्हणजे एक वेगळा स्वर्गसुख असतात. तर चला आता आपण आपले गणपती बाप्पा आपले रामगडात इलेले आहात. बेळण्यातून आपण तर रामगडात इलो आणि आता आपण आपल्या घरात जाऊया.
आणि मित्रांनो, आपल्या गणपती बाप्पाची आपण आता नजर उतरवून झालेली आहे आणि आता आपल्या गणपती बाप्पांचं आगमन आपल्या घरात येणार आहे. आणि प्रत्येक आपल्या कोकणवासियांसाठी किंवा प्रत्येक मराठी माणसासाठी, प्रत्येक हिंदू माणसासाठी हा एक आनंदाचा क्षण असता की आपले गणपती बाप्पा आज आपल्या घरात येतील. आणि त्याची यथाशक्ती कोण 1.5 दिवस ठेवतं, कोण 5 दिवस ठेवतं, कोण 7 दिवस ठेवतं, कोण अनंत चतुर्थीपर्यंत असतात, कोणाचे 21 दिवस असतात आणि यथाशक्ती त्याची पूजा केली जातात. तर आता आपले गणपती बाप्पा आपल्या घरात येतात. आणि मित्रांनो, आपलं जो गणपती बाप्पा आहे हो 11 दिवसाचा गणपती आहे, त्याच्यामुळे 11 दिवस खूप मजा येतली आहे, खूप वेगवेगळ्या काय काय खाऊन भेटतला. तर चला, आपले गणपती बाप्पा आपल्या घरात आलेले असत आणि आता आपले विराजमान होतले गणपती बाप्पा. तर चलो, आता आपले गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत, पण एका साईडला गणपती बाप्पा बसले रे बसले की हय आता फोटोग्राफी चालू झालेली आहे. चला,
आज पडली आरती.
आमचे गणपती इले जवळजवळ आता 1:15 वाजला आणि तरी अजून आमच्या मोदक होऊचे आहेत.
असले.
म्हणजे आम्ही आता मोदक करतलो केव्हा, जेवतलो केव्हा, जवळजवळ आमका आता वाजतले 4. तर चला, आम्ही आता हे मोदक तरी तोपर्यंत करूया.
आणि भांडी घाशीपर्यंत वाजतली 5.
5
आणि झोपायचं घेतलेली 6 वाजता.
हे मोदक बघा जरा कसे झाले आहेत ते, आम्ही जरा शिकतो. आता आमच्या काका आलेले आहेत आणि काका आता इथे पूजा सांगतायत आणि आमच्या गणपती बाप्पाची पूजा आता चालू झालेली आहे. आता नैवेद्याची तयारी चालू असा, आपल्या गणपती बाप्पाचा जो नैवेद्य हे आता चालू आहे बघा. आता काय काय केलं आपल्याकडे बघूया. मोदक असा, भात असा, त्याच्यानंतर भाजी असा, बरेच काही काय आयटम असतात आहे. तोपर्यंत त्यांना नैवेद्य काढून दे, तोपर्यंत आम्ही आरती करून घेतो. ए तुम्ही येतास आरती?
होय.
चला आरती चला. आणि आता आपल्या गणपती बाप्पाचा नैवेद्य आपल्या गणपती बाप्पाकडे चाललो हा.
आणि आमचे सर्व कलाकार तयार झालेले असतात. मोरया, मंगल मूर्ती. हरता वार्ता विघ्नाची, वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम, नुरवी पूर्वी प्रेम, कृपा जयाची, सर्वांगी सुंदर, सेंदुराची, सेंदुराची, कंठी गळती माळ, कंठी गळती माळ, मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन, दर्शन मात्रे मन, कामना पूर्ती, रत्नाकर दे पावळा, तुझ गौरी तुमळा, तुझ गौरी तुमळा, चंदनाची मूर्ती, चंदनाची मूर्ती, मुक्तेश्वरा, मुकुट शोभतो बरा, शोभतो बरा.
जन्म मरणाचे हरी मरणाचे वारी, हरी पडलो आता हरी पडलो संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी,
महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर
वरदे, सुरवरेश्वर वरदे, तारक संजीवनी त्रिभुवनी
पाहता तुझ ऐसे नाही, तुझ ऐसे.
ते तू भक्ता लागे, ते तू भक्ता लागे. जय देवी जय देवी महिषासुरवर्णी, महिषासुरवर्णी, सुरवरेश्वर वरदे, सुरवरेश्वर, तारक संजीवनी प्रसन्न वरदे प्रसन्न.
गेले गेले, त्या माझी अवचित, त्या माझी अवचित, विश्व अशुमान प्राशन केले, प्राशन केले, निळकंठ निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. वीर समर्थ कैलास राणा शिवचंद्र मोदी, मणींद्र माता मुकुटी धरावी, कारुण्य सिंधू भवदुःखारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल बोटी.
ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. गणपती बाप्पा मंगल
मोरया!
तर मित्रांनो, आता आपली आरती झालेली असा आणि आता तीर्थप्रसाद ह्या वाटलं जातात. तर तीर्थप्रसाद झाल्यावर त्याच्यानंतर आमचा मोठा कुटुंब असा, सार्वजनिक कुटुंब असा. आम्ही जरी आम्ही ह्या आमच्या देवघरात राहत नसलो तरी आम्ही प्रत्येक सार्वजनिक कामाक ह्या आमच्या देवघरात येतो. आम्ही राहतो वरच्यासाठी. अशी प्रत्येक जी कुटुंबात म्हणजे आमची जी घराणा ह्या सर्व एकत्र आता नैवेद्य दाखवलं जातात आणि ह्या नैवेद्य दाखवण्याचं काम आता थोड्या वेळात चालू आहे. आता हे बघा, हे नैवेद्य प्रत्येकाच्या घरातले, प्रत्येकाच्या बिराडातले हे नैवेद्य येतात. एखाद्याचा जरी नैवेद्य नसला तरी हा नैवेद्य थांबवला जातात. तर मित्रांनो, हे बघा, आमच्या घरातील जी जुनी माणसं ही सुद्धा नैवेद्य घेऊन इली असत. आणि आता जर बघाल तर प्रत्येकाचे नैवेद्य आता ह्या गणपतीपुढे इलेले असतात आणि आता ह्या गणपतीच्या पुढ्यात हे नैवेद्य ठेवून आता ह्याच्या पुढे पाणी सोडला जाईल. आता हे बघा, सर्वजण ह्या नैवेद्यापुढे म्हणजे प्रत्येक घरातलं एक व्यक्ती तरी ह्या नैवेद्यात पाणी सोडलं जातं आणि त्याच्यानंतर आपण ह्या नैवेद्य ग्रहण केलं जातं. तर तुम्ही जर बघाल तर आपल्या कोकणातली ही जी पद्धत आहे ही अतिशय सुंदर असा, जेणेकरून सर्वजण एकत्र येतात ह्या कार्यक्रमासाठी.
थोडा थोडा तुकडं घेऊन या. कोणतं पान हे नाही, मी घेणार. दुसरे नाही, पत्रावर देणार आहे. ते घे वहिनी. आहे भाजी आहे माझ्याकडे.
तर मित्रांनो, ही जी मजा आहे ना ही फक्त फक्त आणि फक्त आपल्या कोकणात असा आणि त्याच्यामुळे न चुकता जो मुंबईचो चाकरपणी असा, पुण्यातलो माणूस, जो कोकणातील माणूस आहे, ह्यो न चुकता आपल्या ह्या गणेशोत्सवासाठी येताच येता. त्याका सुट्टी भेटान दे अथवा नको भेटान दे, पण ह्या गणेशोत्सवासाठी तो नक्की येता. कारण त्याका माहीत असता की आपली माणसं ही आपल्या गावात सगळी ह्या गणेशोत्सवासाठी वाट बघत असतात. तर चला मित्रांनो, ह्या व्हिडिओ जर तुमका आवडलो असाल तर नक्की ह्या व्हिडिओक लाईक करा, शेअर करा आणि आता आम्ही जेवतो आणि तुम्हीसुद्धा नक्की आमच्या घरी यावा ह्या गणेशोत्सवासाठी. तर भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओत. तर बाय बाय.